तेव्हा ते म्हणाले की एक शेवग्याची शेंग, अरे बापरे ही खराब झाली आता दिसली मला. मला ह्या डोनेट करायच्या होत्या म्हणून सेम कलरचे आणले. आणि
Can I open this one?
Good morning friends. तर खूप पाऊस पडतोय आणि आज दूधसुद्धा खूप उशिरा आलं पाऊस पडत असल्यामुळं, त्यामुळं आत्ता तापवलं आहे मी दूध. ब्रेकफास्टला बनवणार आहे रागीचे डोसे. मला खूप आवडतात आणि ते खूप हेल्दीसुद्धा असतात. तर थोड्या वेळात मी ब्रेकफास्ट करेन. तर या बाजूला कडधान्य दिसतील तर ते सुद्धा मला भिजू घालायचे आहेत. सकाळीच भिजत घालत असते, संध्याकाळी त्यातलं पाणी काढून ठेवते, म्हणजे दोन दिवसात एकदम छान मोड येतात त्याला. तर आत्ता मी भिजू घालतीये हरभरे, हिरवे मूग आणि अख्खा मसूर. मागच्या आठवड्यात हिरवे वाटाणे आणि मटकी घातली होती, एकदा भाजी केली होती आणि त्याच्यानंतर मिसळपावसुद्धा. आठवड्यातून एकदा वेगवेगळ्या प्रकारची अशी कडधान्य मी भिजू घालत असते आणि छान स्प्राऊट आल्यानंतर त्याची भाजी किंवा रसभाजी करते. सगळ्यांना ती खूप आवडते. आजकाल ना इच्छा नसताना सुद्धा अधूनमधून एखादं फळ मी आवर्जून खात असते. काय होतं, नेहमी आपण मुलांना फळं देत असतो खायला, त्यांच्या हेल्थसाठी, नवऱ्यालासुद्धा देत असतो आणि आपण मात्र आपल्या सगळ्या गोष्टी बाजूलाच ठेवत असतो. आपल्या हेल्थकडं आपण लक्षच देत नाही असं मला वाटत होतं. त्यामुळे थोडंफार लक्ष आता मी स्वतःकडे सुद्धा देत आहे. ब्रेकफास्टसाठी इथं रागीचे डोसे मी बनवलेले आहेत आणि ते खाणार आहे दह्याबरोबर. हे आपलं घरचं फ्रेश दही आणि त्याबरोबर मी घेतलेली आहे लसणाची चटणी आणि त्यात थोडंसं तेल. नॉर्मली मी कोकोनटची चटणी बनवत असते, आम्हा सर्वांना ती खूप आवडते. पण आता घरात नारळ नाही आहेत. हे सगळं आवरून झाल्यानंतर मला ना स्टार बाजारमध्ये जाऊन आज ग्रोसरीसुद्धा करायची आहे. भरपूर सगळं सामान घरातलं घेऊनसुद्धा यायचं आहे. फ्रेंड्स, तर आत्ताच मी स्टार बाजारमधून जाऊन आले आणि आज मी पहिल्यांदा असा ना ज्वार कुरमुरा घेतलाय आणि याच्याबद्दल मला खरंच माहीत नव्हतं. नेहमी चिरमुरे आणते आणि भडंग भेळ वगैरे आपली असती ती करत होते, पण मला हा दिसल्यानंतर पटकन उचलला. त्याच्यानंतर सोया चंक, मोठेवाले मला माहिती होते, पॅकेट आहे माझ्याकडं, पण हे छोटे छोटेवाले सुद्धा मी पहिल्यांदाच बघितले, त्यामुळं तेही पॅकेट आणलंय. आणि लास्ट टाइम मी राजमा घेऊन आले होते आणि मला कोणीतरी कमेंट केली होती की हा राजमा चांगला असतो म्हणून, तर यावेळेला हे राजमाचं पॅकेट आणलेलं आहे. मसूर, तर मस्त अख्खा मसूर खूप छान लागतो, भरपूर कांदा घालून बनवला ना छान लागतं त्याची टेस्ट. सो खूप साऱ्या भाज्या वगैरे घेऊन आलेल्या आहे. चार पाच शेवग्याच्या शेंगांना अशा पॅक करूनच ठेवल्या होत्या आणि मला वाटलं एकच प्राईज असेल जी काही, पण काउंटरवर गेल्यानंतर बिल जेव्हा केलं ना तेव्हा ते म्हणाले की एक शेवग्याची शेंग, अरे बापरे ही खराब झाली आता दिसली मला, एक शेवग्याची शेंग अठरा रुपयाला आहे म्हणून. आणि काउंटरवर आता परत कुठं जाऊ, त्यांना म्हटलं सुट्ट्या ठेवल्या असत्या तर आम्ही दोन उचलल्या असत्या, तुम्ही असं पूर्ण पॅक करून ठेवल्यामुळं आम्हाला वाटलं बंचच घ्यायला लागेल म्हणून घेतले होते. एक पाच आहेत, आणि भरपूर अशा फ्रेश चांगल्या भाज्या मिळाल्या. मागच्या आठवड्यातच ना मी कोथिंबीरची एक गडी पन्नास रुपयाला आणली होती आणि आज आहे पंधरा रुपयाला. तर मी दोन कोथिंबीरच्या गड्ड्या घेऊन आले. सो इथं आहे ब्राऊन शुगर, मुलांचं स्नॅक्स आणि इथं बॅग आहे तांदूळ वगैरे. ह्यातल्या बऱ्याच गोष्टी मला काढायच्या आहेत. त्याच्यानंतर नारळ मला तिथं चोवीस रुपयाला वगैरे मिळतो, त्याच्यामुळे तो नारळसुद्धा मी घेऊन आले. सो अशा खूप साऱ्या गोष्टी उत्साहात ग्रोसरी शॉपिंग तर करते, पण काय होतं आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी लावायच्या म्हटल्यानंतर बापरे, तारेवरची कसरत असते माझी. न आवडणारं काम असतं पण करावंच लागतं असं. पूर्वानं ना फ्रूटची एक लिस्टच दिली होती, तिला काय काय बनवायचं होतं म्हणून. मी मात्र आंबा घेऊन आलेली आहे माझ्यासाठी. तर फ्रीजमध्ये अशा बॉक्समध्ये भाज्या घालून मी ठेवते, खूप दिवस त्या टिकतात, म्हणजे फ्रेश राहतात. आणि जर भाज्यांची क्वांटिटी जास्त असेल तर या बॉक्समध्ये त्या बसत नाहीत, त्यामुळं माझ्याकडं बॅगसुद्धा आहेत. बॅग्समध्ये मी मोठ्या जास्त क्वांटिटीचे जी काही फळं असतील किंवा भाज्या असतील त्या घालून ठेवत असते. भाज्या धुतलेल्या नाही आहेत तशाच घालून ठेवते आहे. काय होतं, धुवून भाज्या ठेवल्या ना त्या लवकर खराब होतात. जेव्हा हव्या आहेत ना भाज्या तेव्हा मात्र मी धुवून घेत असते. टोमॅटो थोडेसे महाग मिळाले. एका बॅगमध्ये दहा टोमॅटो आहेत आणि त्याची प्राईस आहे एकशे पंचवीस रुपये. चला तर पटकन ह्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवते आणि सोलापूरहून काय आणलेलं आहे ते बघूयात. सोलापूरला काही कामानिमित्त नवरा मागच्या आठवड्यात गेला होता आणि मी सांगितलं होतं की येता येताना काही सतरंजा आणि घरात बेडशीट वगैरे हवी होती तर ते घेऊन या म्हणून, कारण सोलापूरला ह्या सगळ्या गोष्टी खूप छान मिळतात. ॲक्च्युली सोलापूर या गोष्टीसाठीच फेमस आहे. व्हिडिओ कॉल करूनच मला ज्या गोष्टी हव्या होत्या ना त्या मी घेतल्या. मी जर तिथं गेले असते तर आणखीन खूप साऱ्या गोष्टी घेतल्या असत्या. सो नेक्स्ट टाईम जेव्हा जाईन आणि जर काय हवं असेल तर नक्कीच घेईन. हे शोरूम बऱ्यापैकी मोठं आहे आणि स्वस्तसुद्धा. सोलापूरमध्ये राहणाऱ्या लोकांना माहितीच असेल. मी तर पहिल्यांदाच पाहते. तसा माझा असा मार्केटमध्ये जाण्याचा कधी योगच आला नाही, पण मला नक्की जायचं आहे. नवीन लग्न झालं तेव्हा मात्र साड्या घ्यायला गेले होते. इरकली साड्यासुद्धा खूप फेमस असतात ना, तर त्या घेतल्या होत्या, पण अशा सतरंजा वगैरे घेण्याचा योगच नाही आला. आणि मला जर काही हवं असेल ना तर मी सासूबाईंना फोन करायची, त्या जेव्हा यायच्या तेव्हा ती गोष्ट घेऊन यायच्या माझ्यासाठी. त्यामुळं फारसं असं फिरणं झालं नाही मला. हाय ओमकार, ओमकार सगळ्यांना हाय करतोय. व्हिडिओमध्ये या म्हटल्यानंतर लाजतात, पण पाठीमागून त्यांचं असतं काही ना काहीतरी. अनबॉक्सिंग करतोय आम्ही.
Yeah.
ओमकारची खूप इच्छा होती की चला अनबॉक्सिंग करूया. त्याला सुद्धा माहित नाहीये की आम्ही याच्यामध्ये सावकाश याच्यामध्ये काय आहे आम्ही घेऊन आले.
Yeah, I don't know what's even in there. Let's see and find out.
This is a bigger, this is a bigger box. Let's do tiny then big.
ठीक आहे, चल कर.
Because we want to save the best for last.
सावकाश घाबरू नका, कारण शाळेमध्ये क्राफ्ट असतं आणि त्याला सीझर वापरता येते. आता तो बिग बॉय झाला, त्यामुळे अशा गोष्टी हँडल करायला मी देत असते, कारण त्यांना याची पण सवय असायला हवी.
Oh, but heavy.
हां, इथं इथं ते राहू दे, राहू दे, हाताला लागेल. तर चला, ओमकारला माहीत नव्हतं याच्यामध्ये काय, त्याला वाटलं काहीतरी असेल.
Let's show the camera.
त्याच्या यू म्हणजे त्याच्या यूजचं नाहीये, तरी सुद्धा उत्साह आहे तर करू दे.
White rag.
Yes,
Alright, I'll take it out. Oh, you...
सावकाश सावकाश. दोन आहेत, दोन आहेत त्या.
Cute. This looks like an old one. You know, at U S A.
हा, तर ह्या दोन मोठ्या सतरंजी आहेत. कलर सेमच घेतलाय ह्या दोन सतरंजीचा.
I'll put it away.
हा, इथंच सेम कलरच्याच आहेत ह्या. तर मला ह्या डोनेट करायच्या होत्या म्हणून सेम कलरच्या आणल्या. आणि हा, हे सीझरची गरज नाही एवढी.
Can I open this one? Another one!
<laughs>
We should have this big. No, literally, we're only unboxing this.
okay, आणि ही सुद्धा हा आठ बाय बाराच्याच आहेत. ही आहे आपल्या घरासाठी, कारण हळदी कुंकवाचे कार्यक्रम होत असेल किंवा टेरेसवर कधी तर असंच खाली बसून जेवायचं वगैरे असेल, फ्रेंड अधूनमधून येत असतात, तर मजा येते बाहेर बसायला बॅकयार्डमध्ये. आणि सतरंजी ना मला खूप आवडते चटईपेक्षा, कारण चटई काय होते माहिती, चटई सुद्धा मोठीच आहे माझी, रुतते ती अशी मांडी घालून बसल्यानंतर पायाला. सतरंजी थोडीशी बरं वाटते आणि धुता सुद्धा येते वॉशिंग मशीनमध्ये. सो मला ही खूप आवडते. सो ही सतरंजी एक छोटीवाली सुद्धा आपल्याकडे आहे. बेडरूम आहे ना ग्रे कलरचा आहे. ऑलरेडी मी ग्रे कलरची बेडशीट घेतली होती, पण जेव्हा वॉशला टाकतो ना आणखीन एक हवी म्हणून अशी ग्रे कलरची बेडशीट.
Wow, it looks very nice.
आणि
But this kind of looks like our bed. You know, like the pillows and this, uh, the water.
Same. हो हो हो,
The pillows also have this, these two sides.
ही खूप आवडली सिम्पल.
But just, it can open.
लागेल लागेल.
Oh, it's like a book. See, like book. Oh, page one. Page one is a bunch of books.
आणि आणखी एक, तर ही सतरंजी नाहीये.
Oh.
वर बेडरूममध्ये एक विंडो आहे आणि त्याच्यावर आम्ही रिसेंटली एक गादी करून घेतली होती बसायला. सो हा सेट घेतलाय त्याच्यावर, आपण दिवाण सेट म्हणतो ना तसा. म्हणजे याच्यामध्ये दोन लोड आहेत, पाच पिलो आहेत छोट्यावाल्या कुशन आणि एक बेडशीटच म्हणून. आणि याचा कलर सुद्धा ग्रे आहे, कारण ही बेडरूममध्येच आहे. येस, हा सुद्धा ग्रे कलरचा आहे. ओपन करून बघूया. लागेल लागेल.
Oh.
ओपन करायचं आहे, आपण घालू सुद्धा आपण उद्या, उद्या परवा घालू. आणि आता मी हे अनबॉक्सिंग करत बसली आहे, ओमकार म्हणाला म्हणून मला आता बाहेर जायचं आहे दळायला. <laughs> तर अरे हा हा ही
Uh, this is a pillowcase. So soft.
For me.
हा, तर हा लोड आहे, आपण ह्याच्यामध्ये लोड घातला आणि इथून असा थ्रेड म्हणजे नाडी घातली ना तर हा लोड होईल proper.
Wait, Mama, how do you even put this in?
मी गादी आणि लोड आधीच करून घेतलेत आणि पिलो सुद्धा आपल्याकडे आहेत. तर कलर कसा वाटतोय? ये सात वाजलेले आहे. काय Omkar?
Now, how do I put the pillow in?
हम्म, आपले वर आहेत ना त्या काढायच्या.
No, how do I put it? How do I put?
ओ पिलो कशा घालायच्या हे बघितलं, झिप हिडन आहे. तर पाच असे कुशन कवर, दोन असे लोड आणि एक बेडशीट. मस्त वाटली मला डिझाईन वगैरे. सोलापूरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी खूप स्वस्त मिळतात आणि मला क्वालिटी सुद्धा खूप आवडते. अगदी यू एसमध्ये असताना सासूबाई आल्या होत्या ना, त्यांना सुद्धा सांगितलं होतं की एक सतरंजी घेऊन या, आणि यू एसमध्ये सुद्धा आम्ही सोलापूरच्या अशा टाईपमधली सतरंजी वापरलेली आहे. <laughs> हा
Should I, should I come put it uh, upstairs?
हा हे हे ठेवून येतो वर.
Wait, one sec.
Thank you. ओमकारला खूप घाई लागले, हे वर ठेवून येतो म्हणतोय. हा मी क्लोजअप एक लुक दाखवते.
चला तर मग या सगळ्या गोष्टींची प्राईस बघूयात. ही जी ग्रे कलरची बेडशीट आहे ना, तर याची प्राईस आहे दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये. एक बेडशीट आणि दोन पिलो केस आहेत. आणि त्याचबरोबर आणखीन एक बेडशीट सेट आहे, तर हा स्वस्त मिळाला जवळपास नऊशे नव्वद रुपयांना. आणि आणि हा जो दिवाण सेट आहे ना, याची प्राईस आहे एक हजार नऊशे नव्वद रुपये. बरीच लोकं विचारत असतात की हे सगळं घेतलं याच्यावर डिस्काउंट मिळाला काय, तर या गोष्टींवर डिस्काउंट मिळालेला नाही आहे, जी प्राईस दाखवते तीच आहे. पण ज्या सतरंजा आहेत ना त्याच्यावर बऱ्यापैकी छान डिस्काउंट होता.
तर आमच्या आवडत्या सोलापुरी सतरंजा, म्हणजे चादर असतील घरात, सतरंजी असेल, अगदी चटई सुद्धा आम्ही आल्यानंतर घेतली होती ना सगळं सोलापूरचं. सासूबाई अधूनमधून काही ना काही घेऊन येत असतात आणि ती आपली मोठी, तर आपण डीमार्टला किंवा स्टार बाजारला जातो ना तर ती मोठी एक बॅग आहे ना, ती सुद्धा खूप उपयोगी पडते.
राईट.
हेवी आहे आणि अधूनमधून वॉश सुद्धा करता येते ती वॉशिंग मशीन मध्ये. तर ही आठ बाय बारा आहे ना,
बहुतेक आठ बाय बाराचा त्याच्यावर अ, कुठेतरी असेल बघ साईडला, पण हां, माझ्या आठ बाय बाराचा ना.
हा हा आठ बाय बारा आहे, आठ बाय बारा आहे.
राईट.
आणि उघडून दाखवते.
राईट.
आणि मी गेले नव्हते. हो बऱ्यापैकी मोठी आहे.
हां, खूप मोठे आहे.
आणि व्हिडिओ कॉल केला होतास ना तू मला, म्हणजे इतकी क्लिअरिटी दिसत नव्हती, म्हणजे किती ठीक आहे, कसा कलर आहे. खूपच छान आहे, म्हणजे व्हिडिओ कॉलपेक्षा खूप छान आहे.
फक्त त्याने काय सांगितलं, एकदा एक वॉश करा म्हणलं अगोदर. ह्याचा जो कलर असतो ना तो एकदम फ्रेश असतो, तर तो बऱ्याच वेळेस कधी कधी निघतो. आणि तुझ्या हाताला वगैरे पण ना चेक कर, थोडंसं लागतो.
मग ते
एक सतरंजी इनफ आहे. मला काय करायला लागायचं, दोन आपल्याकडे छोट्या होत्या, दोन हंतरायला लागायच्या.
काय कार्यक्रम वगैरे असेल तर
सो हां बरोबर माप आहे, म्हणजे तुझे आठ बाय बारा वगैरे आणलंयस ना, परफेक्ट आहे.
मोठा.
तर ह्या दोन सतरंजी आहेत मला डोनेट करायच्या आहेत. आणि याची साईज सुद्धा आठ बाय बाराच आहे आणि कलर असा आहे, पूर्ण उघडत नाही ही, परत घडी घालायला लागेल मला.
हो, येस. हो त्या
तर काय करते, त्यांची बॅग आहे ना ह्याच्यामध्येच घालून ठेवते, नेक्स्ट वीकमध्ये देऊन टाकते.
राईट.
सो हा पण कलर छान आहे ॲक्च्युली, हां पण मी दोन वेळा पट्ट्या पट्ट्यांच्याच वापरल्या होत्या, त्यामुळं ह्या वेळेला म्हटलं प्लेनवाली पण छान दिसते ना, गोष्टी घेणार तसं घेऊ.
छान, कसं वाटलं तुला हे?
व्हिडिओपेक्षा खूप छान आहे, म्हणजे व्हिडिओ कॉलची क्वालिटीच म्हणजे रेंज नव्हती वाटतं, त्यामुळे असं ब्लर वगैरे येत होतं, पण आता असं पाहतीये ना छान वाटलं.
राईट. मस्त आहे ना? हां.
तर तीन चॉईस होत्या, त्यातल्या मला हे आवडलं होतं आणि आता तर आणखीनच छान दिसतंय. पण ह्यांनी चित्र असं दाखवलंय, याच्यामध्ये इतक्या पिलो नाहीत, दोनच कवर आहेत आणि एक बेडशीट. सो येस, अशी अजून आमची खरेदी सुरूच आहे, वर्ष झालं तरी. ओंकारमुळे हे अनबॉक्सिंग झालं नाही तर मी पुढच्या आठवड्यात केलं असतं. त्याचं होतं की त्याला माहीतच नव्हतं याच्यामध्ये काय आहे आणि सकाळपासून होतं चल ना ओपन करू, चल ना ओपन करू.
हो.
आता एवढा वेळ झाला आणि आता मला दळायला जायचंय. चला दळायला जाण्याचं कारण पण सांगते करते, ह्या बॅगमधूनच देऊ त्यांना. हेवी आणि चांगले आहेत म्हणजे सोलापूर ह्याच्यासाठीच प्रसिद्ध आहे ना का.
राईट.
चला बस, आता हे कॅरी बॅग कुठे ठेवली, कारण हे धुतल्याशिवाय मी आता वापरू शकत नाही बिलकुलच. आता मला असं वाटलं की हे धुवून ना जेव्हा काढू तेव्हा काढू. आता दिवाळी, गणपती, आता सण सुरू होतील एका एका पाठोपाठ एक. साडेसात वाजून गेले, दिवस कसा जातो कळत नाही. आणि ह्याच्यामध्ये आहे ज्वारी, जास्त नाही आहे, दोन किलोच घेतली आहे. काय झाली, मागच्या वेळेला मी दळून आणलेली अजून आहे, त्यांनी थोडीशी मोठी मोठी दळून दिली आणि त्याच्यामुळं ना भाकरीच नीट येत नाहीत, गरम पाणी घालून करायला लागतात आणि ते पीठ अजून पडलंय ते, मग मला ते डोसे वगैरे करायला लागते. म्हणून ह्या वेळेला दोन किलो घेतली आणि त्यांना दोन वेळा बजावून सांगणार आहे की थोडीशी बारीक दळा म्हणून. सो येस, आम्ही दळप करून घेऊन येतो आणि येता येता पार्सल घेऊन येणार आहे जेवणाचं, त्यामुळे संध्याकाळचा स्वयंपाक असा फारसा नाही आहे.